सानिका, आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या शेवटाकडे आपण आलेलो आहोत. दर्शक हो, तुम्ही आनंद घेताय नवरात्र रंगे योग रंग संगे या आमच्या विशेष कार्यक्रमाचा, जो आम्ही नवरात्राच्या निमित्ताने तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. सानिका, योग साधनेमध्ये किंवा ज्यांना योगासनं करता येत नाहीत पण अशांसाठी एक अतिशय पूरक असा प्रकार असतो, तो म्हणजे आपले Surya Namaskar. तर या सूर्यनमस्काराविषयी तू काय सांगशील?
येस, प्रथमतः सूर्यनमस्काराची वेळ गाठणं हे खूप <laughs> महत्त्वाचं आहे. येस, सकाळी सकाळी सूर्यनमस्कार करायचे आहेत. तुमचं पोट रिकामं असलं पाहिजे. काही चहा कॉफी न घेता तुम्ही पाणी पिऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही सूर्यनमस्कार करा. चांगल्या मार्गदर्शनामध्ये करा सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार हा एक डायनॅमिक प्रकार आहे, म्हणजे अर्थातच एकामागून एक अशी आसनं त्याच्यामध्ये येत जातात आणि आपण ती रिपिटेटिव्हली करतो, राईट? तर ह्याच्यामध्ये सूर्याची नावं आपण म्हणतो ज्यांनी आपल्याला मेंटल स्ट्रेंथ मिळते आणि त्याच्याबरोबरच अर्थातच त्यानंतर शारीरिक स्ट्रेंथ देखील आपल्याला ह्याच्यामध्ये मिळणार आहे. तर अशा पद्धतीने ही सूर्यनमस्काराची वेगवेगळी नावं आपण म्हणायची आहेत आणि त्यानंतर एकामागून एक अशी आसनं करायचे, ज्याच्यामुळे आपला जो जठराग्नी आहे, पाचन अग्नी आहे म्हणजे डायजेस्टिव्ह फायर, ती चांगली राहण्यास मदत होते आणि पूर्ण शरीराला, पूर्ण अगदी तुमच्या पायाच्या नखापासून अगदी डोक्यापर्यंत तुम्हाला एक परिपूर्ण असा व्यायाम त्या सूर्यनमस्कारामधून मिळतो.
आणि कोणत्याही वयाची व्यक्ती हा सूर्यनमस्कार करू शकते.
हो, साधारण वयाच्या 12व्या वर्षापासून लहान मुलं अगदी तुम्ही हे सूर्यनमस्कार करू शकता.
एक जाता जाता विचारते की ज्यांना खाली वाकून काही करण्याचा प्रॉब्लेम असेल तर अशांनी सूर्यनमस्कार केला तर चालतो का?
हां, त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊन अर्थातच ते ठरवावं.
दर्शक हो, नवरात्र रंगे योगरंग संगे या कार्यक्रमात गेले काही दिवस सातत्याने आपण बघतोय वेगवेगळी आसनं आणि योग साधना किंवा योगमुद्रा, वेगवेगळ्या गोष्टींबद्दलची माहिती सानिका अतिशय सुंदर पद्धतीने आपल्याला देत आहे. आज या कार्यक्रमाचा आपला शेवटचा दिवस आहे. सानिका, आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि खूप छान आपण या कार्यक्रमात माहिती दिलेली आहे. letsupp मराठीच्या वतीने, आमच्या सर्व दर्शकांच्या वतीने मी तुझे आभार मानते. तुझ्याही पुढच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. दर्शक हो, आजच्या आपल्या कार्यक्रमात आजचं जे शेवटचा आसन किंवा शेवटचा योगाचा जो प्रकार आहे, योग साधनेतला जो शेवटचा प्रकार आहे तो आता आपण बघूया.
नमस्कार, आज आपण बघणार आहोत सूर्य नमस्कार. मी आधी म्हटल्याप्रमाणे सूर्य नमस्कार म्हणजेच आसन डायनॅमिक पद्धतीने, म्हणजेच एका मागून एक आपण यामध्ये करतो. तर सुरू करूया सूर्य नमस्कार. ओम मित्राय नमः.
ॐ सूर्याय नमः.